ज्या तलाठी परीक्षेकडे हजारो लाखो पोरांनी हजार हजार रुपये त्या ठिकाणी परीक्षेला भरले आणि शेवटी त्यांच्या तोंडाला पानं पुसली, ज्यांनी पैसे सेटिंग केली तेच पास झाले, बाकीचे उद्ध्वस्त. सरकार निपक्षपातीपणे नाही तर सरकार हे पैशावर त्या ठिकाणी सगळा निर्णय देत आहे की काय? महाराष्ट्रातल्या तरुणांची, महाराष्ट्रातल्या तरुणींची सरकारने ठरवलेलंच आहे वाट लावून टाकायची. पदवीधर भिका मागायला लागले पाहिजे. पदवीधर हे नोकऱ्या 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 करून ओरडत बसले पाहिजेत. तरुण पोरं व्यसनाधीन झाले पाहिजेत. तरुण मुलींना पदवीधर डिग्री हातात असून नोकऱ्या मिळत नाही. आई वडील लग्न करून त्यांना त्यांच्या सासरी पाठवतील. सरकार सरकार म्हणजे नुसता पैशाचा खेळ आहे. तलाठी सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस मध्ये झाली. काय झालं महाराष्ट्रामध्ये? अंशकालीन जी पदवीधरांची भरती होती त्याच्यामध्ये तरुण आमच्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम सरकारने केलं. होय, शिंदे फडणवीस पवार सरकारने केलं. कारण दोन हजार तेवीस मध्ये कुणाच्या अध्यक्षतेखाली ही लवकर भरती झाली? संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तलाठी भरतीच्या परीक्षेमध्ये जो प्रश्नपत्रिका फोडली होती आणि घोटाळा केला होता त्यावेळेस पण ब्रिगेडनं आक्षेप घेतला, सांगितलं होतं ही परीक्षा रद्द करा, ऐकलं नाही. सरकारने महाराष्ट्रातलं कुणाचंच ऐकलं नाही, तरी सुद्धा निकाल जाहीर केला. अरे ज्या संभाजीनगरच्या पोरांनी परीक्षा देताना प्रश्नपत्रिका फोडली तो पोरगा पास झाला, आता सरकार त्याला नियुक्ती देणार का? आणि याच परीक्षेमध्ये कसा महाघोटाळा झाला मी आपल्या समोर मांडणार आहे. मित्रांनो, जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात तरुण बेरोजगार तरुणी तरुणांपर्यंत, प्रत्येक महाविद्यालयीन किंवा विद्यापीठातल्या तरुणांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. विषय नोकरीचा आहे, रोजगाराचा आहे, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुला मुलींच्या हक्काचा आहे. आणि खास करून ज्या तलाठी परीक्षेकडे हजारो लाखो पोरांनी हजार हजार रुपये त्या ठिकाणी परीक्षेला भरले आणि शेवटी त्यांच्या तोंडाला पानं पुसली, ज्यांनी पैसे सेटिंग केली तेच पास झाले, बाकीचे उद्ध्वस्त. याच मुद्द्यावर चर्चा करायची म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, तलाठी पदभरती दोन हजार तेवीस मध्ये सरळ सेवा भरतीमध्ये सर्व कॅटेगरीनुसार जातनिहाय पदभरती झाली. अंशकालीन पदवीधर म्हणून दहा टक्के प्रोव्हिजन करण्यात आली. ते कोण दहा टक्के? जे बावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस ला ते कोण पदवीधर? की जे बावीस फेब्रुवारी दोन हजार एक मध्ये ज्यांचं वय एकवीस वर्ष पूर्ण झालेलं आहे, अर्थात ज्यांचा जन्म हा एकोणीसशे सत्याहत्तर अठ्याहत्तरच्या दरम्यान झाला, अशांनाच अंशकालीन पदवीधर असं संबोधलं जातं. आणि अशा लोकांचीच शासन निर्णयानुसार अध्यादेशानुसार भरती करावी असा जी आर आहे. सरकारने सरळ सेवा भरती तलाट्यांची प्रक्रिया पूर्ण केली, परंतु बाप धडाना भैया सबसे बडा रुपया आर्थिक घोटाळा झाला आणि याच परीक्षेमध्ये तलाठी पदभरतीच्या या सगळ्या महाघोटाळ्यामध्ये एक गोष्ट महाराष्ट्रासमोर आली, म्हणजे ज्या अंशकालीन पदवीधरांचं मुलगा असो किंवा मुलगी असो वय एकवीस वर्ष पाहिजे होतं दोन हजार एक ला फेब्रुवारी महिन्यात बावीस तारखेला, त्यांची भरती झाली का बघा बरं ह्या निवड यादीमध्ये. निवड यादीमध्ये घोटाळा झाला, त्या पोरांची भरती नाही झाली. भरती कोणाची झाली महाराष्ट्रात? शिंदे साहेब, फडणवीस साहेब, पवार साहेब, तुमच्या प्रशासनानं किंवा तुमच्या किंवा तुमच्या मंत्र्यांच्या आमदारांच्या आशीर्वादानं भरती झाली. ज्यांचा जन्म एकोणीसशे नव्वद ते नव्याण्णवच्या दरम्यान झाला, जे शासकीय क्रायटेरियामध्ये बसत नाहीत, अशांची नियुक्ती त्या ठिकाणी त्या तलाठी सरळ सेवा पदभरतीमध्ये झाली. म्हणजे काय? म्हणजे महाराष्ट्रात जे मूळ अंशकालीन पद पदवीधर आहेत त्यांच्यावर सरकारने सरळ से हा त्यांच्या भावनांशी खेळ केला, त्यांची पदभरती केली नाही आणि ज्यांनी पैसे दिले असावेत शक्यता नाकारता येत नाही, म्हणजे ज्यांचा संबंध नाही त्या क्रायटेरियामध्ये बसत नाही, शासन निर्णय तसा नाही, मग ह्यांची भरती कशी काय झाली? याचा अर्थ या तलाठी पदभरती घोटाळा हा शंभर टक्के झालेला आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या माध्यमातून तर जाहीरच करतोय, परंतु मान्य मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, गृहमंत्री महोदय असतील, यांना तलाठी परीक्षेमध्ये घोटाळा झाला होता माहित होतं. का परीक्षा घेतली, का निकाल दिला, का त्या ठिकाणी सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्या, त्याच्या पुढे जाऊन आता याच्यामध्येच घोटाळा कसा झाला तर सरकारनेच हे नव्याण्णव ते जे काय नव्याण्णव पर्यंतचे म्हणजे नव्वद ते नव्याण्णव जे जन्माला आले त्या सालामध्ये त्यांच्या वयासहित ज्यावेळी जाहीर झालं त्यावेळेस लोकांना कळलं.
म्हणजे सरकार निपक्षपातीपणे नाही, तर सरकार हे पैशावर त्या ठिकाणी सगळा निर्णय देत आहे की काय, असा मी नाही म्हणत. महाराष्ट्रातले जे अंशकालीन पदवीधर असतील, मुली असतील किंवा मुलं असतील, ज्यांच्यावर अन्याय झालाय ते म्हणायला कमी करणार नाहीत. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तर आम्ही पाठपुरावा करू, सरकारला करू, प्रशासनाला करू, ईडी पर्यंत जाऊ, वेगळ्या वेगळ्या यंत्रणेकडून चौकशीची मागणी करू, करणार आहोत. परंतु आमच्या पदवीधरांना, महाराष्ट्रातल्या बेरोजगारांना, महाराष्ट्रातल्या तरुण पोरांना भिकाला लावण्याचे हे जे काही राष्ट्रीय कार्यक्रम सरकारकडून आखले जात आहेत हे अत्यंत दुर्दैवी, तरुण पोरांच्या आयुष्याशी खेळणारे निर्दयी आणि अत्यंत हा घाणेरडा प्रकार महाराष्ट्राच्या समोर संभाजी ब्रिगेडनं किंवा आज मी आपल्या समोर मांडत आहे. कारण ही गोष्ट साधी नाही. तुम्ही बघा, तलाठी जी काही निवड यादी जाहीर केली आहे, अंशकालीन पदवीधरांची तुम्ही नियुक्त्या बघा त्यांच्या कशा दिल्यात. सरकारकडे तुम्ही मागणी करा, विनंती करा किंवा प्रशासनाकडून डेटा जिल्हानिहाय मागून घ्या. दहा टक्के जागा असताना ज्या मूळ अंशकालीन पदवीधरांना देणं अपेक्षित आहे, बाकीच्यांना का दिल्या? हा साधा सरळ माझा या माध्यमातून सवाल आहे. संतोष शिंदे उगाच नाही बोलत. जर इथं जर घोटाळा झाला असेल, आक्षेप असेल, जर तलाठी पदभरतीमध्ये जर मूळ अंशकालीन पदवीधरांवर अन्याय केला असेल तर आम्ही शांत बसणार नाही. आमच्या भावना तीव्र आहेत. आमच्या पोरांना रोजगार द्यायचे, तुमचा काय संबंध आहे? तुमच्या घरच्या नोकऱ्या द्यायच्यात का? मित्रांनो, माझी एवढीच विनंती, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा कोकण मुंबई असेल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो तरुण मुलं मुली स्पर्धा परीक्षा देणारे, उच्च शिक्षित विभूषित सगळे तलाठी पदासाठी त्या ठिकाणी एक परीक्षा दिल्या, हो. सगळ्यांनी एक्झाम दिल्या. नऊशे ते हजार रुपये ह्या सरकारच्या प्रशासनाच्या मड्यावर घातले आणि लाखो करोडो रुपये तरुण पोरांकडून शेतकरी, कष्टकरी, कामगार, सर्वसामान्य घरातून मुलं येतात, नोकरीच्या अपेक्षेने येतात. तिथंच जर त्यांच्या खिशावर दरोडा सरकारच्या वतीनं टाकला जात असेल, का आम्ही शांत बसायचं, का गप्प बसायचं? आम्ही बोलणार. बरं, आम्ही काय खोटे आरोप करतात का? सांगा ना तुम्ही, कुठल्या अंशकालीन पदवीधरांना नियुक्ती दिली? शासन जी आरच जर सरकारच पाळत नसेल तर ह्या खोटारडेपणा आहे. म्हणून जास्तीत जास्त तरुणांनी या विषयावर गंभीर व्हावं आणि या विषयावर पाठपुरावा करा. आम्ही तर सोबत आहोत, तुम्ही सुद्धा या विरोधात लढलं पाहिजे. फेरपरीक्षा करा म्हणून मागणी असताना सुद्धा निकाल लावला, घोटाळा झाला असताना सुद्धा प्रक्रिया पूर्ण केली आणि आता अंशकालीन पदवीधरांवर अन्याय झालाय, सरकार मूग गिळून गप्प बसलंय. आम्ही मात्र शांत बसणार नाही.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे, प्रदेश प्रवक्ता तथा प्रदेश संघटक, संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र.